ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
महाराष्ट्र शासनाच्या प्रतिष्ठित सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कार्यरत असलेले श्री श्याम मिसाळ यांची कार्यकारी अभियंता म्हणून पदोन्नती झाली आहे. त्यांची नेमणूक अहिल्यानगर महानगरपालिका इथे कार्यकारी अभियंता पदावर करण्यात आली आहे. स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये पदविका आणि पदवी तसेच स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग विषयामध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेल्या मिसाळ यांनी सिडॅक संस्थेमधनं संगणक प्रणाली विषयामधील पदविका देखील संपादन केली आहे. लोणी येथील अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये अनेक वर्ष प्राध्यापक म्हणून कार्य करत त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात देखील आपला ठसा उमटवलाय. त्यांनी आपल्या दीर्घ सेवा काळामध्ये नाशिक विमानतळ, ग्रीन बिल्डिंग संकल्पनेवरती आधारित विक्रीकर भवन, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, विविध राज्यमार्ग आणि जिल्हामार्ग तसेच मुंबईमधील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक प्रकल्प आणि त्र्यंबकेश्वर कुंभमेळा कामे यासारख्या उल्लेखनीय प्रकल्पांमध्ये मोलाचा सहभाग नोंदवलाय. त्यांच्या कार्यकुशलतेची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं दोन हजार सात साली उत्कृष्ट अभियंता पुरस्कार देऊन त्यांचा महामहिम राज्यपालांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स नाशिक शाखा आणि इतर अनेक संस्थांकडून त्यांना उत्कृष्ट अभियंता म्हणून गौरवण्यात आलं. कोल्हार बुद्रुक येथील रहिवासी असलेले श्री श्याम मिसाळ हे अभ्यासू, कुशल आणि दूरदृष्टी असलेले अभियंता म्हणून अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये परिचित आहेत. एम पी एस सीद्वारे निवड होऊन दोन हजार साली पी डब्ल्यू डी सेवेमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी प्रत्येक टप्प्यावरती उत्कृष्टतेचा आदर्श असा उत्कृष्टतेचा आदर्श निर्माण केला. आज त्यांच्या या पदोन्नतीमुळे लोणी प्रवरा, संगमनेर, नाशिक, मुंबई परिसरासह संपूर्ण अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये अभिमानाची भावना व्यक्त होतीये. त्यांना पुढील कार्यकाळासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.